बिहार राज्यातील घोडासहन या ठिकाणी घड्याळ चोरीसाठी कुप्रसिद्ध गँगला स्थानिक गुन्हा शाखेकडून अटक करण्यात आली असून कोपरगावला सचिन वॉच दुकानातील घड्याळ चोरीचा गुन्हा उघडकीस आला असून आरोपीकडून 10,62,000 रुपये किमतीचा मुद्देमालासह 100 महागडी घड्याळे जप्त करण्यात आली आहेत. कोपरगावला शहरामध्ये सचिन वॉच कंपनी असं घड्याळाचं दुकान असून रात्री दुकान बंद करून घरी गेले असता अज्ञात आरोपितांनी त्यांच्या दुकानाचं शटर उचकटवून दुकानातील विविध कंपनींचे घड्याळं घरफोडी करून चोरून नेले. याबाबत कोपरगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून कोपरगाव शहर पोलीस स्टेशन गुन्ह्याचा तपास करीत आहेत. गोपनीय आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे या गुन्ह्याचा सुरेंद्र जयमंगलदास, राहणार घोडासहन, बिहार आणि त्याच्या इतर 7 साथीदारांनी केला असून ते सध्या शिरूर, जिल्हा पुणे परिसरात असल्याची माहिती आहे. पथकानं शिरूर, जिल्हा पुणे या ठिकाणी सुरेंद्र जयमंगलदास, रियाज नईम अन्सारी, पप्पू बिंदा गोस्वामी, राजकुमार चंदन सहा, राजकुमार बीराप्रसाद, नईम मुन्ना देवान, राहुल कुमार किशोर प्रसाद, गुलशन कुमार ब्रह्मानंद प्रसाद, राज्य बिहार या ठिकाणी आढळून आल्यानं त्यांना ताब्यात घेतलं असून पथकानं पंचांसमक्ष ताब्यातील आरोपी यांची अंगझडती घेऊन त्यांच्याकडून 9,81,000 रुपये किमतीचा, त्यात टायटन रागा, टायटन टायमॅक्स कंपनीची 100 घड्याळं, 2 वायफाय राऊटर, 7 मोबाईल असा एकूण 10,62,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. पथकानं ताब्यातील आरोपीकडे त्यांच्याकडे मिळून आलेल्या मुद्देमालाबाबत विचारपूस केली असता आरोपी सुरेंद्र जयमंगलदास यांना ताब्यात आढळून आलेल्या सर्व घड्याळं ही तो आणि त्याचे साथीदार यांनी मोबिन देवान याच्यासह मागील 12 ते 13 दिवसांपूर्वी कोपरगाव शहरातील एका घड्याळाच्या शोरूममधून चोरी केले असून ही चोरी करताना त्याच्याकडील मोबाईल आणि राऊटरचा वापर केल्याची माहिती सांगितली. त्याचबरोबर गुन्ह्यातील इतर चोरी केलेल्या मुद्देमालाबाबत विचारपूस करता चोरीची काही घड्याळं ही मोबिन देवान घड्याळं ही चोरीची आहेत हे सांगून कमी किमतीत विक्री केल्याचं सांगितलं. घड्याळे मोबिन देवान याच्याकडे असल्याची माहिती सांगितली आहे. ताब्यातील आरोपितांना विश्वासात घेऊन त्यांनी इतर ठिकाणी अशा प्रकारचे गुन्हे केलेत अगर किंवा काय याबाबत विचारपूस करता सुरेंद्र जयमंगलदास यानं त्याच्यावरील साथीदारांना मिळून मागील 15 ते 16 दिवसांपूर्वी छत्रपती संभाजीनगर शहरातील भटकल गेट परिसरामध्ये रात्रीच्या वेळी मोबाईल शॉप फोडून मोबाईल फोन चोरले. चोरी केलेले मोबाईल फोन हे नेपाळ देशात विक्रीसाठी आणल्याची माहिती सांगितली. या माहितीची पडताळणी करून छत्रपती संभाजीनगर पोलीस आयुक्तालय या ठिकाणी बेगमपुरा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. ताब्यातील आरोपितांना जप्त करण्यात आलेल्या मुद्देमालासह कोपरगाव शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी हजर करण्यात आलं असून गुन्ह्याचा पुढील तपास कोपरगाव शहर पोलीस स्टेशन करीत आहे.
18 तारखेला कोपरगाव शहरातून सचिन वॉच कंपनी या दुकानातून रात्री काही अज्ञात चोरट्यांनी साधारण 275 घड्याळं आणि 3.5 लाख रुपये रोख असा साधारण 25 ते 30 लाखाचा मुद्देमाल हा चोरून नेलेला होता. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे API Thorat आणि टीम यांची टीम गठीत करण्यात आलेली होती. घटनास्थळाला जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक तसेच सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी भेटही दिलेली होती. त्याप्रमाणे तांत्रिक विश्लेषण आणि इतर माहितीच्या आधारे बिहार राज्यातील घोडासन येथील एक सराईत टोळी शिरूर येथे ताब्यात घेण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश मिळालेलं आहे. स्थानिक गुन्हे शाखेने विविध पुरुषांची तसेच स्त्रियांची महागडी घड्याळ एक साधारण 100 घड्याळ ही त्यांच्या ताब्यातून आतापर्यंत रिकव्हर केलेली आहे.